मंडळी, आपण आलो कोकण महोत्सव कल्याण येथे. आज तुम्ही पाहू शकता कोकण महोत्सव. थोड्याच वेळात तुम्हाला आम्ही दाखवतो इथे काय काय आहे.
कोळशेवाडीमध्ये आहे हा उत्सव.
कल्याण कोळशेवाडी येथे. कोळशेवाडी ना? ओके.
एंट्री केल्यावरच समोर दिसेल तुम्हाला एक मंदिर आणि त्या मंदिराच्या मागील बाजूला एक चलचित्र देखावा आहे. सुंदर देखावा आहे. मंदिर पण एकदम मस्त आहे. मंडळी, आपल्याला असं वाटतं की हा शिवरात्रीचाच दिवस आहे आज, असं फील होतं एकदम. मित्रांनो, मेन प्रवेशद्वारच्या इथून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर पहिल्याच समोर जे मंदिर आपल्याला दिसतोय ते शिवशंकर मंदिर आहे. आणि आता आपण त्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करायची आहे. तर चला पटापट आपण दर्शन घेऊ मंदिरात जाऊन. मंदिर एकदम मस्त बनवलं आहे. मित्रांनो, आजचा कार्यक्रम हा जणू शिवरात्री असल्यासारखं आपल्याला जाणवतोय. बघा, हे भव्य दिव्य मंदिर बनवलं आहे. त्याच्याच बाजूला मग हे खाण्याचे स्टॉल वगैरे आहेत. खाण्याचा स्टॉल म्हणजे लोणचे पापड वगैरे असं आहे. आणि मग तिथून जरा पुढे गेलं की मग ते बाकीचे मसाला वगैरे ज्वेलरी वगैरे असे स्टॉल्स आहेत छोटे छोटे सर्व. आता तुम्हाला दिसेल हा स्टॉल, हा आयुर्वेदिक जडीबुटीचा आहे. मसाज तेल वगैरे सर्व आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि मग आपण तिथून थोडं पुढे जाऊ. जिथून आपण खाऊ गल्लीत एंट्री करतो त्या गल्लीत छोटे छोटे दुकानं आहेत, जे गेम्स वगैरे, आईस्क्रीमचा स्टॉल आहे. मग आपण तिथून हळूहळू हळूहळू पुढे निघालो. तिथून हे बघा, हा पानाचा स्टॉल आहे, फायर पान. पानाचे विविध प्रकार आहेत तिथे तुम्हाला बघायला मिळतील. कलकत्ता, बंगाली, पुना मसाला, वेगवेगळ्या प्रकारची पानं आहेत. त्याच्या बाजूला पुढे थोडं फास्ट फूड आहे. हे फास्ट फूड आपल्याला इझिली मिळतो मित्रांनो, त्याच्यामुळे याचं एवढं काय आपल्याला असं वाटत नाही वेगळं, कारण की हे मंचुरियन वगैरे हे नॉर्मलच आहे. पण हे बघा, हे त्याच्या बाजूला थोडं पुढे गेल्यावर आहे ना, शेगाव कचोरी आणि खानदेशी पदार्थ या महिला बनवत आहेत. आणि आम्ही त्यांची माहिती पण घेतली, खूप बरं वाटलं, कारण की ते एवढ्या मेहनत करतात आणि ते त्यांचे पदार्थ बनवत आहेत. मित्रांनो, त्यांच्या स्टॉलवर पण खूप गर्दी होती आणि त्यांचे खानदेशी पदार्थ पण खूप मस्त वाटले. तुम्ही एकदा येऊन नक्की ट्राय करू शकता. आपली मराठी माणसं आहे, खानदेशी. तिथून मग आता हळूहळू आपण पुढे जाऊया, पुढे बघूया. हे सर्व मित्रांनो खाऊ गल्लीच आहे, इथे सर्व खाऊचे स्टॉल आहे. हे बघा, हे मंचुरियन बिंचुरियन आहे. इथे नॉर्मल आपल्याला मिळतोच मुंबईला, याच्यात काही नवीन नाही. हे नूडल्स आहे. तिच्या जरा पुढे मसाला पापड वगैरे.
आणि रिमोट आहे.
मित्रांनो, आता खरी मजा आहे ना ती थोडं पुढे गेल्यावर आहे, कारण मग आपल्याला तिकडे सगळ्यांचे आवडते म्हणजेच कोकणी, मालवणी आणि आगरी असे तुम्हाला पदार्थ मिळणार आहेत. आता हा पहिला स्टॉल आहे, हा आपल्या या दादाचा शोरमाचा स्टॉल आहे. आणि मग त्याच्या पुढे मित्रांनो आपल्याला चटकदार रेसिपी दिसणार आहे. नक्की एकदा तुम्ही टेस्ट करा, इथे या. हे बघा, याच्यावरती टॅगिंग केलेली आहे. मित्रांनो, एक नवीन पद्धत आहे यांची आणि खूप मस्त पद्धत आहे, कारण की आपल्याला बघूनच माहीत पडतो. मेनू कार्ड मागायची गरज नाही, समोर दिसतात, जी आपल्याला थाळी वाटेल आपण घेऊ शकतो. यांची पद्धत अप्रतिम आहे. आणि हे बघा, हे आपण जशी हॉटेलमध्ये हंडी मागवतो त्याप्रमाणे हंडीसुद्धा यांनी समोर ठेवलेली आहे. फिश फ्राय आणि हंडीमध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. मित्रांनो, एकदम चविष्ट असे हे झणझणीत रेसिपी तुमच्यासमोर आम्ही शेअर केली. चला मित्रांनो, आता आपल्याला फिरून बराच वेळ झाला आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघतोय. मित्रांनो, महोत्सव खरंच खूप छान वाटला. तुम्हाला यायचं असेल तुम्ही येऊ शकता. कल्याण स्टेशनवरून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावर हा महोत्सव आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, भेटू परत एकदा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.